आजच्या पत्रकार परिषदेचे दोन तीन एकमेकांशी जोडलेले विषय आहेत. त्यातला पहिला विषय अर्थातच तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या संबंधातला आहे. मला वाटतं नरेंद्र जाधवांची समिती काही दिवसांच्या पूर्वी Ratnagiriमध्ये पण येऊन गेली आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये नरेंद्र जाधव फिरतायत आणि त्यांना इथनं लोकांचा फीडबॅकही मिळतो आहे. म्हणजे <clears throat> ज्या दिवशी त्यांची समितीवर नेमणूक झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी ते असं म्हणाले होते की मला नवीन शैक्षणिक धोरणाचा आराखडाच बनवायचा आहे. गेल्या 4 महिन्यामध्ये त्यांना वास्तवाची पुरेशी जाणीव झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रात 90% लोकांचा हिंदीला विरोध आहे ही गोष्ट आता ते स्वतःच लोकांना सांगतायत. म्हणजे जी गोष्ट त्यांना 4 महिने सरकारच्या खर्चाने पर्यटन करून कळलेली आहे ती चळवळ करणाऱ्या आम्हाला सगळ्या लोकांना जूनमध्येच माहिती होती. एप्रिल महिन्यापासून आम्ही त्याच्या विरोधातलं आंदोलन करत होतो. त्याबद्दलच्या काही गोष्टी वेगवेगळ्या आमच्या कार्यक्रमांमधनं, व्हिडिओजमधनं तुमच्या पुढे आल्या असतील. फक्त त्यातल्या काही मुद्द्यांचा <clears throat> मी उल्लेख करतो आणि मग पुढे जातो. आम्ही जे म्हणतो आहोत सातत्यानं की तिसरी भाषा का नको, तर पहिली भाषा कधी शिकवावी, दुसरी भाषा कधी शिकवावी, तिसरी भाषा कधी शिकवावी याचं मानसशास्त्र, शिक्षणशास्त्र आणि भाषाशास्त्राच्या अंगाने काही एक तरतूद आहे. म्हणजे आता आपण मराठी माध्यमाच्या शाळांमधनं पहिलीपासूनच इंग्रजी आणि मराठी या दोन भाषा शिकवतो आहोत. पण ते शिकवत असताना मराठी माध्यमाच्या मुलांचं मराठी आणि इंग्रजी गेल्या 20-25 वर्षामध्ये किती सुधारलं किंवा बिघडलं याचं सरकारच्या पातळीवर किंवा समाजाच्या पातळीवर सुद्धा नीट ऑडिट झालेलं नाही आहे. गेल्या 10-20 वर्षांमध्ये आपल्याकडे राजकीय पक्षांच्या लोकांनी, सर्व राजकीय पक्ष, त्याच्यात कोणी अपवाद नाही आहे त्यांनी CBSE आणि ICSE बोर्डाच्या शाळा मोठ्या प्रमाणात काढल्यात, कारण त्या शाळांमध्ये पैसा आहे. 2010 सालापासून स्वयंअर्थसाही तत्वावरच्या खूप मोठ्या शाळा आपल्याकडे निघाल्या. जवळपास 30,000 शाळा आपल्याकडे स्वयंअर्थसाही तत्वावरच्या निघाल्यात. त्यातल्या 80% जास्त शाळा ह्या इंग्रजी माध्यमाच्या आहेत. म्हणजे साधारणपणे इंग्रजी माध्यमाची शाळा काढणं हा गेल्या काही वर्षातला, म्हणजे साखर कारखाने बंद पडले, मार्केट फेडरेशन बंद पडल्यानंतरचा सर्वात निओलिबरल नवउदारमतवादी जगातला सगळ्यात महत्त्वाचा व्यवहार आहे. कारण शाळा मिळवताना पैशांचा व्यवहार होतो, शाळेमध्ये शिक्षक नेमताना पैशांचा व्यवहार होतो आणि पालकांच्या मनामध्ये एक प्रकारचं शाळांचं आकर्षण निर्माण केलेलं असल्यामुळे हे सगळं महागडं शिक्षण निर्माण झालेलं आहे. सरकारने जेव्हा 16 एप्रिलला आणि 17 जूनला दोन शासन निर्णय आणले, त्यावेळेला पहिल्या शासन निर्णयात सरकार असं म्हणालं की हिंदी आम्ही पहिलीपासून सक्तीची का करणार आहोत, कारण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तसं म्हटलेलं आहे. आपण सगळेसुद्धा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा 475 पानाचा जो पहिला आराखडा आहे आणि अंतिम आराखडा जो 67-68 पानांचा आहे, ते दोन्ही आराखडे पहा, कुठेही तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा उल्लेख नाही. राज्याचं जे शैक्षणिक फ्रेमवर्क आहे, शैक्षणिक आराखडा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा शेवटच्या टप्प्याला फक्त याचा उल्लेख केला गेला आणि तो सुद्धा राज्य शैक्षणिक परिषदेचे जे राहुल रेखावार नावाचे IAS अधिकारी आहेत त्यांच्या आग्रहाने ते केलं गेलेलं आहे. त्याशिवाय राज्य शैक्षणिक आराखड्यामध्ये त्याचा उल्लेख नाही.
एक कारण ह्या लोकांनी काय दिले, जे सतत लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी ते वापरतात, ते म्हणजे नॅशनल ओपन स्कूल किंवा इतर प्रकारच्या परीक्षांमध्ये <clears throat> SSC बोर्डाची मुलं मागे पडता कामा नयेत अशा प्रकारचा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्यासाठी क्रेडिट मिळावेत. म्हणजे नरेंद्र जाधव जेव्हा जून महिन्यामध्ये राज ठाकरेंना आपण भेटणार आहोत असं म्हणाले होते, तेव्हाही त्यांच्या बोलण्यामध्ये होतं की क्रेडिट वाढवून मुलांना मिळावेत, मराठी मुलांचं नुकसान होऊ नये असा आमचा उद्देश आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषा आपल्याकडे लोक शिकवतात. आमचं असं म्हणणं आहे की उत्तर भारतामध्ये जर CBSEची शाळा हिंदी माध्यमाची असू शकते, तर महाराष्ट्रामध्ये CBSE आणि ICSE बोर्डाची शाळा मराठी माध्यमाची का असू शकत नाही? मग तुम्ही CBSEच्या शाळाच काढायच्या असतील तर त्या मराठी माध्यमाच्या काढा, ज्याच्यामध्ये पहिली भाषा म्हणून मराठीची सक्ती असेल, दुसरी भाषा तुम्हाला इंग्रजी शिकवता येईल. आणि आत्ता CBSEच्या शाळांमध्ये हिंदी आहे आणि तिसरी भाषा मराठी यांना बळजबरीनं सरकारच्या रेट्यानं करावी लागते, म्हणून SSC बोर्डात पण तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीची करायची. हे जे ह्यांचं इक्वलायझेशन आहे हे खोटं आणि फसवं इक्वलायझेशन आहे. त्यामुळे तुम्हाला इक्वलायझेशनच करायचं तर SSC बोर्डाच्या शाळांमध्ये ज्या पद्धतीने दोन भाषा शिकवतात तसं CBSEच्या शाळांमध्ये पण दोनच भाषा शिकवा, तिथलं पण हिंदी काढून टाका, तिथं फक्त इंग्रजी आणि मराठीच शिकवा, तिथंही मुलांना पाचवीच्या नंतर हिंदी शिकवा. तुम्हाला इक्वलायझेशनचा एवढा सोस असेल तर सरकारनं हे करावं. हा एक मुद्दा आम्ही सरकारपुढे मांडला. राज्याचे माननीय मुख्यमंत्री पण असं म्हणाले की आमच्याकडे हिंदी शिकवायला खूप लोक उपलब्ध आहेत. आता मी ज्या <clears throat> Patwardhan हायस्कूलमध्ये माझं व्याख्यान झालं तिथेही चर्चेमध्ये मुख्याध्यापिका मॅडम असं म्हणाल्या की हिंदी शिकवणारे आपले काही मराठीत शिक्षक आहेत, त्यांनी असं म्हटलं की नाही नाही, पण पहिलीपासून हिंदी शिकवायलाच पाहिजे. गेल्या काही वर्षांमध्ये B.Ed आणि D.Edचे कारखाने महाराष्ट्रात सगळीकडे निघाले. ते एवढ्या मोठ्या प्रमाणात निघाले की 8 ते 10 लाख लोक आता महाराष्ट्रामध्ये B.Ed आणि D.Ed करून नोकऱ्या न मिळवता पडलेले आहेत. त्यातले बरेचसे लोक हिंदीचे आहेत. जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री असं म्हणतात की हिंदी शिकवण्यासाठी खूप लोक उपलब्ध आहेत, आमचा त्याच्यावरचा प्रश्न असा आहे की हे तुम्ही हिंदी शिकलेल्या मराठी लोकांसाठी किंवा उत्तर भारतातनं ज्याप्रमाणे मजूर गाड्या भरून येत आहेत तशा पद्धतीनं शिकवणारे शिक्षक पण गाड्या भरून येणार आहेत, त्यांच्या सोयीसाठी त्यांची रोजगार हमी योजना आहे काही, हा आमचा त्यांच्यासमोरचा प्रश्न होता. आणि दुसरा त्याला जोडलेला प्रश्न आहे, अमराठी शाळांमध्ये मराठी शिकवायला तुमच्याकडे शिक्षक नाही आहेत, मग मराठी शाळांमध्ये हिंदी शिकवायला तुमच्याकडे शिक्षक कुठून येतात? आणि तुमच्या राज्याचा असा प्राधान्यक्रम असेल तर या राज्याला तुम्ही मराठी राज्य, मराठी राज्य, महाराष्ट्र राज्य असं आपण कोणत्या अंगाने म्हणू शकतो, <clears throat> हा एक मुद्दा आम्ही मांडला. एक महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं जी झाली म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्यापर्यंत आम्हाला जाता आलं. दोन्ही शिवसेनांशी तुम्ही पाहिले कार्यक्रम, त्यांची सभाही झाली. काही लोकांनी आम्हाला म्हटलंसुद्धा की तुमच्या आंदोलनामुळे दोन भाऊ एकत्र आले, तुम्ही पत्रकार मंडळी आहात, आम्ही कार्यकर्ते आहोत, आपल्यातलं कोणीही भाबडं नाही आहे की आमच्या आंदोलनासाठी ते काही एकत्र येण्याची वाट बघत नव्हते, त्यांना एकत्र यायचंच होतं, कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडली एवढाच त्याचा अर्थ आहे. आमचं म्हणणं असं आहे की दोन भाऊ एकत्र येतात का चुलते पुतणे एकत्र येतात याच्यापेक्षा एकत्र आलेले लोक मराठी भाषेसाठी काय करतात हा आमच्या दृष्टीनं जास्त कळीचा प्रश्न आहे. समजा सगळे एकत्र आले पण मराठी माणूसच बाहेर फेकला गेला तर त्यांच्या एकत्र येण्याला आमच्या लेखी फार अर्थ नाही. आम्ही त्या शासन निर्णयांची होळी केली, 7 जुलैला आंदोलन केलं <clears throat> आणि मग नरेंद्र जाधवांची समिती सरकारनं नेमली. पहिले 2.5 महिने नरेंद्र जाधव एकटेच होते त्या समितीमध्ये, म्हणजे कोणीही त्या समितीमध्ये जायला तयारच नव्हतं. आता सरकारचे जे नेहमीचे यशस्वी शिलेदार आहेत डॉक्टर सदानंद मोरे, जे स्वतःला सध्या सदानंद मोरे देहूकर असं म्हणतात, हां, आमच्या म्हणण्याप्रमाणे एकच देहूकर महाराष्ट्रामध्ये खरा आहे ज्याचे अभंग आपण वाचतो, बाकीचे सगळे देहूकर तोतये आहेत, ते सरकार धार्जिणे देहूकर आहेत, त्यांच्यावर आमचा विश्वास नाही. त्यामुळे नरेंद्र जाधवांनी सुरुवातीला असं म्हटलं की आमचं हे मत आहे, आमचं ते मत आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक महत्त्वाच्या भागाचे महसुली विभागात ते गेले आणि लोकांनी त्यांच्यासमोर हेच म्हणणं मांडलेलं आहे. त्यामुळे नरेंद्र जाधवांचा अहवाल आता ते 20 डिसेंबरला देणार आहेत. <clears throat> याच्या मागचं आता जे लोक सरकारमध्ये आहेत त्यांचं काय लॉजिक आहे, तर त्यांचं लॉजिक आम्हाला दिसतं की मराठी माणसं सर्वसाधारणपणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना मतं न देण्याची शक्यता आहे. जर मराठी माणसं मतं देणार नसतील तर कोण मतं देतील, तर एक उत्तर भारतीय मतं देतील आणि दुसरे जैन मतं देतील. तर उत्तर भारतीय मतं देतील म्हणून त्या उत्तर भारतीयांना कसं खुश करायचं, तर उत्तर भारतीयांना खुश करायचं म्हणजे मुंबईमध्ये गणपतीपेक्षा जास्त संख्येने छठ पूजेची निर्माल्याची कुंड बनवण्यात आली होती. तुम्ही चेक करा, बातम्या पहा. गणपतीला निर्माल्याची कुंड बनवताना महापालिकेचा जीव मागे पुढे होतो, पण आपले मुख्यमंत्री बिहारमध्ये जाऊन म्हणले की यावेळी आम्ही तुमची फार सोय करू शकत नाही आहोत, पुढच्या वेळी आम्ही तुमची अगदी चांगली सोय करणार आहोत. आता या राज्यातल्या 12 कोटीमधले 2 कोटी तेच आहेत. याच्यापेक्षा आणखी जास्त सोय करायची म्हणजे आपले लोक बाहेर घालून त्यांनाच राहायला देणं एवढीच सोय करणं फक्त बाकी आहे. त्यामुळे हे जे आम्ही सतत सांगतो की हा हिंदी भाषेचा प्रश्न नाही आहे, हा शाळेचा प्रश्न नाही आहे, हा फक्त मराठी भाषेच्या जतन संवर्धनाचा प्रश्न नाही आहे. हे गेल्या 11 वर्षामध्ये भारतात हिंदी हिंदू हिंदुस्थानचं जे कथन आपल्याकडे लोकप्रिय केलं गेलं आहे आणि त्यातनं भारतातल्या अनेक भागांमधलं, बिहार, बंगाल असेल, पंजाब असेल, दक्षिण भारत असेल, महाराष्ट्र असेल, यातलं भाषेचं राजकारण, भाषेचं सांस्कृतिक राजकारण नष्ट करण्याचा जो एक संघटित प्रयत्न देशात होतोय त्याचा हा भाग आहे. म्हणजे तुम्ही साधा विचार करा, आता आम्ही मुंबईतल्या मराठी शाळा पाडल्या जात आहेत म्हणून गेले काही महिने आंदोलन करतोय. त्या आंदोलनांना जेवढी गर्दी होते त्याच्या 100 पट गर्दी कबुतरांना खायला मिळालं नाही म्हणून होते आहे. एवढा माज जैनांचा मुंबई शहरात वाढला आहे. 2 दिवसांपूर्वी आपण व्हिडिओ पाहिला असेल, उत्तर भारतीय सेना नावाच्या एका टुकार संघटनेचा तो एक शुक्ला नावाचा मनुष्य आहे, त्याने असं म्हटलं की आमच्याकडे सनातन्यांचं शास्त्र आहे, आता फक्त आम्हाला बंदुकीचं लायसन्स पाहिजे आहे. तुम्ही वाक्य चेक करा, यातलं काही तुम्ही पाहिलं नसेल असं नाही. त्याने असं म्हटलंय, बंदुकीचं लायसन्स ज्याच्याकडे असेल आणि ज्याचा सनातन धर्मावर विश्वास आहे त्या सगळ्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही तिकीट देणार आहोत. त्यामुळे आम्ही लोक भाषेचे कार्यकर्ते म्हणून आम्ही फक्त NGO चालवणारे लोक नाही आहोत, आम्ही चळवळ चालवणारे लोक आहोत. आणि आम्हाला असं दिसतं की आत्ताच्या घडीचा जो धोका आहे तिसऱ्या भाषेच्या सक्तीमुळे, तो मराठी कारणापुढचा आणि महाराष्ट्र धर्माच्या पुढचा धोका आहे. शिवसेना काय करेल, मनसे काय करेल, काँग्रेसचे लोक उत्तर भारतीयांच्या बाजूने बोलतील का, डावे पक्ष पुन्हा मराठीचे मुद्दे घेतील का, हे त्यांच्या त्यांच्या पातळीवर त्यांचं राजकारण करतील. मराठी समाज म्हणून आपण काय करणार आहोत हा आमच्यासमोर सगळ्यात कळीचा प्रश्न आहे. आणि जर मराठी शाळा राहिल्या नाहीत, म्हणजे मगाशी जो मुद्दा माझ्या बोलण्यातनं सुटला तो म्हणजे इथे आपल्याकडे काही मराठी आडनावाचे हिंदी शिकवणारे शिक्षक असं म्हणतायत की नाही पण पहिलीपासून हिंदी शिकवा. त्या शाळेमध्ये मी जे सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतो की ज्यांचं मराठीपेक्षा हिंदीवर एवढं प्रेम आहे त्यांना तिकीटं काढून त्यांच्या आवडीच्या राज्यामध्ये पाठवून द्या. त्यांना जर हिंदीवरचं प्रेम व्यक्त करायचं असेल त्यांनी बिहार, UP, झारखंडमध्ये जाऊन ते व्यक्त करावं. महाराष्ट्रात प्रेम व्यक्त करण्याची प्राधान्याची भाषा मराठीच आहे आणि मराठीच असली पाहिजे. आणि माध्यमातल्या लोकांशी आम्ही जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये जाऊन का बोलतो? आम्हाला असं वाटतं की मुंबईत आम्ही जेव्हा करतो तेव्हा मुंबईतल्या बातम्या जिल्ह्यांमध्ये जातात, पण आता वर्तमानपत्र एवढी हायपर लोकल झाली आहेत, टेलिव्हिजन चॅनल एवढे हायपर लोकल झालेले आहेत की Ratnagiri जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्गातली बातमी नाही आहे. त्यामुळे मुंबईत आम्ही रक्त ओकलं तरी ते तुम्हाला कळेपर्यंत आम्ही संपलेलो असू. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर लोकांशी बोललं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि आमचा आग्रह असा आहे, नरेंद्र जाधवांची समिती काही अहवाल देऊ दे, त्यांनी तिसऱ्या भाषेचा आग्रह धरला तर आम्ही जसं आंदोलन एप्रिल ते जूनमध्ये रस्त्यावर उतरून केलं होतं तसंच पुन्हा आंदोलन करू. ज्या पद्धतीनं शासन निर्णयांची होळी केली होती नरेंद्र जाधवांच्या अहवालाची होळी करू. पण मला वाटतं की नरेंद्र जाधव हे टिपिकल मध्यमवर्गीय आणि शासन धार्जिणे गृहस्थ आहेत. त्यांना जेव्हा त्यांनी ही असाइनमेंट स्वीकारली तेव्हा त्यांना वाटलं असेल की एक बरा अहवाल दिला तर पटकन महाराष्ट्र भूषण मिळेल असं नाही, पण एखाद्या छोट्या राज्याचं राज्यपालपद मिळण्याची शक्यता आहे. पण आता त्यांची ती सगळी कल्पना त्यांच्या अंगलट आली आहे 4 महिन्यामध्ये. त्यामुळे आम्हाला आनंद आहे की महाराष्ट्र आम्हाला जे रस्त्यावर राहून कळत होतं ते कळण्यासाठी सरकारचे काही लाख रुपये त्यांनी खर्च करायला लावलेले आहेत. पण हरकत नाही, अशाच आणि त्यानिमित्तानं बहुजन समाजातले सुद्धा जे लोक आहेत, आमचा बाप आणि आम्ही वाचून ज्या लोकांना असं वाटत होतं की अरे हा दलित समाजातला काहीतरी वेगळा व्हॉइस आहे, त्यांनाही त्या निमित्तानं कळेल की आपण जेवढा विश्वास लक्ष्मण माने, दया पवार आणि उर्मिला पवारांवर ठेवला पाहिजे तेवढा विश्वास नरेंद्र जाधवांच्या भामटेगिरीवर ठेवता कामा नये. हे घडतं, त्यामुळे मला वाटतं एक सामूहिक शहाणपण समाज म्हणून पण येतं. आता आम्ही हे सगळं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये बोलतो. आम्हाला असं वाटतं मराठी शाळा जर टिकली नाही तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा टिकणार नाही. आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये 65 ते 70% आसपास जास्तीत जास्त मराठी लोक आहेत. MMRचा जो भाग आहे, तुम्ही आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं नुसतं गुगलचे कीवर्ड सर्च टाकून तुम्ही त्यांची भाषणं बघा, ते मुंबई शहर असं म्हणतच नाही, ते MMR प्रांत असंच म्हणतात. या MMR प्रांतामध्ये तिसरी मुंबई आणि चौथी मुंबई आता वसवली जाते. इथे बारसू आणि नाणारच्या प्रकल्पाच्या बद्दल तुमच्यातल्याच अनेक अनेक लोकांनी त्याबद्दलच्या बातम्या केल्या असतील, लोक बोलले असतील. जैतापूरच्या बाबतीमध्ये लोक बोलले असतील. वाढवणच्या बंदराच्या संबंधामध्ये पालघरचे लोक जे काही तिथे आंदोलनं करतायत, तिथे पालघरच्या आंदोलनं करणाऱ्या लोकांना दहशत बसावी म्हणून जे पोलीस काम करतायत त्या पोलिसांचा भत्ता जिंदाल कंपनी देते. 1,500 रुपये दिवसाला भत्ता आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, त्या भागामध्ये 5-5, 10-10 हजार पोलीस केवळ तिथल्या आदिवासी आणि कोळी लोकांना दहशत बसवण्यासाठी ठेवले. तिथं चौथी मुंबई येते. अटल सेतूचं खूप कौतुक आपल्याकडे लोक करतात की कसा 16 किलोमीटरचा पूल आहे. असं कसं होतं की अटल सेतू संपतो तिथे अंबानीची 5,000 एकरची जमीन असते. म्हणजे आधी 5,000 एकर जमीन अंबानीची असते आणि मग त्या रस्त्याला लागणारा अटल सेतू येतो. ही मुंबई शहर नाही, मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर आणि रायगड हे 3.75 ते 4 कोटी लोकसंख्येचा जो भाग, जो 56 सालापासून गुजर मारवाड्यांना आणि त्यांचं धार्जिणे असणाऱ्या मराठी लोकांना असं वाटत होतं की ह्याचं एक सिटी स्टेट व्हायला पाहिजे, ह्याचं नगर राज्य व्हायला पाहिजे, याचं एक वेगळं केंद्रशासित प्रदेश व्हायला पाहिजे. सका पाटलांपासून मोरारजी देसाईंपर्यंतचे जे स्वप्न आहे ते स्वप्न आत्ता फडणवीसांच्या काळात पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. 2025मध्ये ते घडेल असं नाही, पण ज्या पद्धत आता पुढची जनगणना 27-28मध्ये घडेल. आत्ता परिस्थिती अशी आहे की MMR प्रांतामध्ये हिंदी ही जवळपास तिथल्या लोकांची पहिली भाषा होण्याची शक्यता आहे. इतकं प्रचंड स्थलांतर उत्तर भारतीयांचं आहे. गुजर मारवाड्यांकडे प्रचंड पैसा आहे, उत्तर भारतीयांकडे लोकसंख्या आहे आणि मराठी लोकांमध्ये एकतर वंचित मराठी वर्ग आहे किंवा आपली किंमत खिशावर लटकवून विकायला तयार असलेला मराठी वर्ग आहे. त्यामुळे जर MMRचं वेगळं राज्य झालं तर विदर्भाचं वेगळं राज्य होईल आणि महाराष्ट्राचे तुकडे होण्यापासून आपण वाचवू शकणार नाही. तुम्हाला असं वाटेल की ही काय एखाद्या रहस्य कथेसारखी ह्या कॉन्स्पिरसी स्टोरी सांगतोय का? तुम्ही वाचून बघा. तुम्ही मुंबई शहराच्या संबंधातले वेगवेगळ्या स्टॉक एक्सचेंजेसच्या मंडळीचे, इकॉनॉमिक रिव्ह्यूज करणाऱ्या मंडळींचे, या सगळ्या लोकांना मुंबईचा प्रॉब्लेम काय आहे, ती मराठी लोकांच्या ताब्यात आहे, हाच प्रॉब्लेम आहे. मुंबईत जेव्हा मराठ्यांचं आंदोलन झालं, हे मराठा समाजाला पण कळणं फार गरजेचं होतं की महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये मराठा समाज ज्या पद्धतीनं ओबीसींशी आणि दलितांशी वागत होता तसं मुंबई शहरात कोणतरी त्यांच्याशी वागलंय. म्हणजे तिकडे मराठी लोक, म्हणजे मराठा जातीचे लोक वेस्ट साईडच्या दुकानात गेले तर टाइम्स ऑफ इंडियाच्या पत्रकाराने बातमी केली की Maratha agitators enter West Side. त्यांनी काही तिथले कपडे चोरले नव्हते, ते फक्त विंडो शॉपिंग करत होते. पण मराठी लोकांना विंडो शॉपिंग करण्याचा पण अधिकार नाही. मराठी लोकांना तुम्ही पुरेशी टॉयलेट्स पुरवली नाहीत. म्हणजे जैनांची आंदोलनं झाली, इतर कोणाची आंदोलनं झाली तर तिथे महापालिका 100-200 टॉयलेट ब्लॉक बनवते. मराठ्यांना तिथं काहीच करता आलं नाही म्हणून 4 लोकांनी रस्त्यावर आंघोळ पाणी टाकून आंघोळ केलं, जे आपण असं म्हणूया की बरोबर नव्हतं. पण त्यातनं चित्र असं निर्माण केलं गेलं की हे असंस्कृत लोक मुंबई शहरामध्ये दिसणं गैर आहे. हा मुरली देवराचा जो मुलगा आहे मिलिंद देवरा, त्याने पत्र लिहिलं की मुंबईच्या बिझनेस डिस्ट्रिक्टमध्ये आंदोलनं करण्याची परवानगी देऊ नये. मुंबईचा बिझनेस डिस्ट्रिक्ट ही कोणाच्या बापाची जहागीर नाही आहे. मुंबईच्या बिझनेस डिस्ट्रिक्टमध्ये मंत्रालय आहे, मुंबईच्या बिझनेस डिस्ट्रिक्टमध्ये विधानभवन आहे, मुंबईच्या बिझनेस डिस्ट्रिक्टमध्ये आणि दक्षिण मुंबईत, दक्षिण मध्य मुंबईत मराठी लोकांनी रक्त आटवलेलं आहे. आणि म्हणून आपण मुंबई शहर मिळवताना रक्त आटवलेलं असेल, पण मुंबई शहर आपलं राहावं म्हणून आपण प्रयत्न केले नाहीत, हा एक मुद्दा मी आपल्या नजरेसमोर आणतो. आणि जे मुंबईत घडतंय ते रत्नागिरीत घडत नाहीये का? Ratnagiri आणि सिंधुदुर्गात कृपाशंकर सिंग कसा काय शेतकरी होतो? कोण त्याला 100 आणि 300 एकराच्या जमिनी आणून देतं? आपलेच लोक आहेत ना. आपले लोक जर इथल्या गुजर मारवाड्यांना आणि भैयांना जमिनी घेऊन देत असतील, आणि आपलं लॉजिक काय, आमचे लोक काम करत नाहीत. जर आमचे लोक, जर UP बिहारचे लोक एवढंच काम करतायत, ते त्यांच्या गावात का नाही काम करत? स्थलांतरित झालेला माणूस दुसरीकडे गेल्यावर कष्ट करतोच, आपलाही माणूस दुसरीकडे गेल्यावर कष्ट करतोय, तर आपल्या माणसाचं वर्क कल्चर बदलण्यासाठी काम करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही जरी तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या निमित्तानं तुमच्याशी बोलायला आलो असलो तरी मराठी अभ्यास केंद्राचा, आमच्या चळवळीचा जो अजेंडा आहे तो आपण आज महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत कठीण काळात आहोत.
दोन गुजरात्यांची मालकी जवळपास या देशावर आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की बॉम्बस्फोट होतो, पण तरीसुद्धा या देशाचे प्रमुख भूतानला जातात, कारण अदानीचा पॉवर प्रोजेक्ट साईन होणार आहे. म्हणजे कोण हा देश चालवत आहे? आणि काल आम्ही धारावीमध्ये जाऊन तिथल्या एका मराठी, हिंदी, कन्नड माध्यमाची शाळा महापालिकेनं ठरवून पाडायला घेतली आहे, तिथल्या मुसलमान पालकांशी बोलायला गेलो. ती धारावीचा सगळी गुंतागुंत काल आम्ही पहिल्यांदा पाहिली. हे कदाचित आमच्यासारखे लोक धारावी शेवटची पाहणार असतील, कारण आणखी काही वर्षात धारावी तिथनं नेस्तनाबूत होणार आहे. तर जे तिथं घडतंय ना मुंबईत, म्हणजे असं प्लीज समजू नका की मुंबईतलं जे घडतंय ते Ratnagiri त, सिंधुदुर्गात घडणार नाही. मी कणकवलीला गेलो होतो, गोपुरीतल्या लोकांच्या बरोबरीने कार्यक्रम केला. कणकवली आणि कुडाळमधल्या कार्यकर्त्यांनी, मुलांनी तिथे गुजर मारवाडी बाजारपेठेत कसे वाढलेत, त्यांची दुकानं कशी वाढतायत आणि आपले जे वैश्यवाणी तिथं काम करणारे ज्यांची दुकानं होती, आपल्यातल्या लोकांनी दुकानं एकतर देऊन टाकली भाड्यानं, विकून टाकली किंवा काही प्रकारचं सिंडिकेट निर्माण झालं. हे सगळं आपले लोक दबून दबून बोलतायत. याचं कारण आपल्याला आपल्या डोक्यावर एक अशा प्रकारचं धर्माचं भूत आहे की बाकी काही झालं तरी चालेल पण मुसलमानांची वाजवली पाहिजे. मला तुम्हाला एक विनंती करून सांगायची आहे की महाराष्ट्रातला मुसलमान पण मराठी आहे, महाराष्ट्रातला बौद्ध पण मराठी आहे, महाराष्ट्रातला ख्रिश्चन पण मराठी आहे. हमीद दलवाई तितकेच मराठी आहे जितका मी मराठी आहे. हमीद दलवाईंनी मराठी भाषेची केलेली सेवा जी आहे ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केलेल्या सेवेपेक्षा जास्त महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्माचा मराठी भाषा बोलणारा माणूस जर एकत्र आला नाही तर गुजर मारवाड्यांचा पैसा आणि उत्तर भारतीयांची लोकसंख्या याच्या जीवावर हळूहळू हे आपण भूतपूर्व महाराष्ट्रीय होऊ इतक्या टोकाची परिस्थिती आम्हाला मुंबईत दिसते. आम्ही लोक आज जात्यात आहोत, Ratnagiriचे सिंधुदुर्गातले लोक सुपात आहेत. कोल्हापुरात आम्ही <clears throat> जाऊन तिथं मी कार्यक्रम केला. कोल्हापुरात अशा काही सोसायट्या आहेत की जिथे सोसायट्यांचे सेक्रेटरी मराठीमध्ये बोलू देत नाहीत. तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. याचं कारण असं आहे की आपल्या डोक्यावर जे हिंदुत्वाचं भूत बसलं आहे त्या भूतामुळे भाषेबद्दल बोलणं आपल्याला महत्त्वाचं वाटत नाही. आपल्याला मराठी भाषेबद्दल, मराठी माणसाबद्दल, मराठी शाळांबद्दल बोललं पाहिजे अशी एक विनंती मी आपल्यासमोर करतो. ही सगळ्या आमच्या <clears throat> कामाची पार्श्वभूमी आहे. आणि आम्हाला आनंद काय वाटतो मी तुम्हाला सांगतो की म्हणजे 5 वर्षापूर्वी जान्हवीताई जर मी इथे आलो असतो तर मला वाटतं की 5 सुद्धा लोक आमचं ऐकायला आले असते का मला शंका आहे. गेल्या 6 महिन्यात काय झालं आहे की टेलिव्हिजन चॅनलच्या पलीकडे जाऊन यूट्यूबर्सनी आमचं काम लोकांच्या पुढे खूप नेलं आणि त्याच्यामुळे वर्तमानपत्र असतील, टेलिव्हिजन चॅनल असतील, यूट्यूबर्स असतील, आता लोक रीलवर ते पाहतात, शॉर्ट्सवर ते पाहतात, छोट्या व्हिडिओंवर ते पाहतायत आणि आता रिॲक्ट करतायत. या प्रकारची नवी एंगेजमेंट घडते, ज्याला आपण जेनझी म्हणतो, त्या तरुणांशी पण आम्हाला एंगेज करता येतं आहे, कारण याच मुलांवर आपलं भविष्य आहे. तर हे आपण एकत्रित काम केलं पाहिजे. म्हणजे मी काही मला सांगायचं आहे, तुम्ही ऐकायचं आहे या भावनेनं मी आलेलो नाही. मी असं पाहतो की उद्या मराठीचं काही बरं वाईट झालं तर तुमच्याही पोटावर परिणाम होणार आहे. मराठी वर्तमानपत्र बंद पडली, मराठी माध्यमं बंद पडली. आजही तुम्ही पहा की मराठी वर्तमानपत्रात लेख लिहून मिळणारे 500 रुपये आणि इंग्रजी वर्तमानपत्रात एडिट पेजला लेख लिहून मिळणारे 10,000 रुपये, हे एखाद्या बायलिंग्वल माणसाच्या मनात येत नाहीत असं नाही आहे. त्यामुळे हळूहळू जे नीट बायलिंग्वल आहेत, द्वैभाषिक आहेत, अशा माणसांना आपली भाषा पोटाची नाही वाटत. त्यामुळे ही भाषा पोटाची राहिली पाहिजे. ती शाळेची राहिली तर ती पोटाची राहील, पोटाची राहिली तर ती ज्ञानाची राहील, ज्ञानाची राहिली तर विज्ञानाची राहील, आणि या सगळ्याची राहिली तर ती राज्यव्यवस्थेची राहील. ही एक भूमिका मला आपल्या सगळ्यांच्या पुढे मांडायची आहे, तर ती मी तुमच्यासमोर मांडली आहे. तुम्हाला जे पटलं असेल नसेल मोकळेपणाने पहिली टीका करणारा माणूस मी आहे. याचं कारण आमचं असं म्हणणं होतं की नरेंद्र जाधवांच्या समितीची गरज नाही, हा जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे. पण तेव्हा असं झालं की नरेंद्र जाधवांचं एक निवृत्त कुलगुरू म्हणून जे वलय आहे, एक दलित इंटेलेक्च्युअल म्हणून जे वलय आहे, त्याच्यामुळे लोक असं म्हणतात बा त्यांना नेमलं आहे ना, म्हणजे त्यांनी केलं, म्हणजे जसं लोक आपल्याकडे काय म्हणतात ना, मोदीजींनी किया है तो सोच के ही किया होगा, तसं लोकांना असं वाटलं की ह्यांना नेमलं आहे ना म्हणजे बरंच नेमलं. आम्ही पहिल्या दिवशी त्यांना असं म्हटलं, त्याला उत्तर म्हणून नरेंद्र जाधव असं म्हणाले होते, मी काय करायचं ते मी ठरवेन, हे कोण टिकोजीराव मला सांगणार आहे. 4 महिन्यांनी नरेंद्र जाधव त्याच निष्कर्षापर्यंत आले. जर तुम्हाला हे कळलं होतं की या राज्यात हिंदीची सक्ती चालणार नाही, तर फडणवीसांनी तुमची नेमणूक करताना तुम्ही हे त्यांना सांगायचं नाही का? कशाला तुम्ही सरकारचे, तुम्हाला 7 जणांना बैठकीचा भत्ता दिला जातो. नरेंद्र जाधव तर सुपर क्लास कॅटेगरीतले आहेत, तुम्ही विमानानेच फिरत असाल, तुम्हाला मोठ्या हॉटेलांमध्ये राहायला लागत असेल, तुमच्या हा जो जनतेचा पैसा आहे तेवढ्या पैशात एखादी शाळा उभी राहू शकली असती महाराष्ट्रामध्ये मोठी. म्हणजे त्यांना झालेल्या पश्चातबुद्धीबद्दल मी त्यांचा आभारी आहे, पण ही पश्चातबुद्धी त्यांना 29 जूनला झाली असती तर महाराष्ट्राच्या हिताचं झालं असतं.
तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे फिरलात आणि या म्हणजे तुम्ही हे सगळे लोकांना सांगताय त्याचे काय तुम्हाला परिणाम अपेक्षित आहे?
हे बघा, आम्ही आता मुंबई, ठाणे, पालघर, Ratnagiri, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, धुळे या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही फिरलो. आणि आम्ही हे फिरताना सुद्धा आम्ही असं आमच्यापुरतं ठरवलं की फक्त आम्ही नाही जायचं. म्हणजे काही ठिकाणी आम्ही विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या किशोर ढमालेंच्या बरोबर गेलो, काही ठिकाणी संपत देसाईंच्या बरोबर गेलो, काही ठिकाणी गांधीवादी चळवळ चालवणाऱ्या बाळू मिस्त्रींच्या बरोबर गेलो. आम्हाला असं वाटतंय की भाषेचं जे काम आहे ना ते महाराष्ट्रामध्ये एकारलेलं राहण्याचं एक महत्त्वाचं कारण लोकांनी आपापली बेटं बनवली आहेत हे आहे. त्यामुळे आत्ता मला असं वाटतं की जे लोक भाषेसाठी काम करतायत, जे लोक बहुजन समाजासाठी काम करतायत, जे लोक सांस्कृतिक काम करतायत, ह्या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. याचा मला अपेक्षित परिणाम असा आहे की ज्याला आम्ही मराठी कारण असं म्हणतो, मराठीकरण नाही, मराठी कारण म्हणजे मराठी भाषा, समाज आणि संस्कृतीचं एक नवं राजकारण, नवं संस्कृतीकरण, जे शिवसेना म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वेळेला ते होतं. संयुक्त महाराष्ट्र समितीबद्दल आपल्यापैकी अनेक जणांना थोडं माहिती असतं, पण आपण अनेकदा असा विचार करत नाही की हा देशातला पहिला बिगर काँग्रेसी अलायन्स आहे. का ते आपल्या जास्त लक्षात राहत नाही? कारण 57 साली ते सत्तेच्या जवळ आले, पण त्यांच्या हातात सत्ता नाही आली. उत्तर भारतातले अलायन्सेस आपल्या लक्षात का राहतात लोहियांच्या प्रेरणेनं आलेले? कारण ते सगळे लोक 1967 साली सत्तेवर आले आणि मग पडले. पण संयुक्त महाराष्ट्र समितीचा म्हणजे सत्तेचा घास तोंडाशी आला आणि त्यावेळेला काँग्रेसच्या लक्षात आलं की आता जर आपण महाराष्ट्र केला नाही तर महाराष्ट्र हातातनं जाईल, त्यामुळे संयुक्त महाराष्ट्र समिती फुटली. आम्हाला असं वाटतं की संयुक्त महाराष्ट्र समितीचं जे काम होतं महाराष्ट्राच्या निर्मितीचं, त्यांनी महाराष्ट्र मिळवण्याचं काम केलं, महाराष्ट्र उभा करण्याचं जे काम आहे ते टास्क आपण सोडलं. मग शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांनी काय केलं तर ते मराठी माणसांच्याबद्दल बोलले, म्हणजे त्यांनी दाक्षिणात्यांच्या विरुद्ध बाळासाहेबांनी भूमिका घेतली, राज ठाकरेंनी उत्तर भारतीयांच्याबद्दल घेतली. पण मराठी माणसाला जगवण्यासाठी मराठी भाषा जगवली पाहिजे आणि मराठी भाषा जगवण्यासाठी मराठी शाळा जगवली पाहिजे, ही क्लॅरिटी महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमध्ये नाही. हे आपल्या अपयशाचं महत्त्वाचं कारण आहे. आणि म्हणून आपल्याकडे भाषिक राजकारण करणारे लोक, जसे द्रमुक सत्तेवर आलं, दोन्ही द्रमुक वेळोवेळी सत्तेवर आलं, ममता बॅनर्जी 10 वर्षात सत्तेत आल्या, NT Rama Rao राजकारणात आल्यावर 6 महिन्याच्या आतमध्ये सत्तेवर आले, चंद्राबाबू नायडू आले, अकाली दल आलं. महाराष्ट्रात ते घडलं नाही कारण त्या प्रकारचं भाषिक राजकारण आपल्याकडे उभं राहिलं नाही. तर हे शिवसेना मनसे उत्तर आणि संयुक्त महाराष्ट्र म्हणजे सध्याची टेक्निकल बजवर्ड सांगायचा तर संयुक्त महाराष्ट्र 2.0 अशा प्रकारचं सांस्कृतिक राजकारण महाराष्ट्रामध्ये उभं राहावं असा आमचा प्रयत्न आहे.
सर, पुढची भूमिका काय राहील आता?
हां, आता आम्ही महाराष्ट्रातल्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये जातोय. आम्ही पालक संमेलन पुण्यामध्ये घेतोय. विदर्भाचे उरलेले जिल्हे डिसेंबर महिन्यामध्ये आणि जानेवारी महिन्यामध्ये आम्ही करतो, विदर्भ आणि मराठवाडा. आणि आम्ही आमच्यापुरतं काय ठरवलं तुम्हाला सांगतो. जाधवांना काय करायचं ते करू, ते 20 डिसेंबरला अहवाल देतील, त्यांचा अहवाल वाचून त्याची जी काही चिकित्सा आहे ती आम्ही करू. जाधवांचा मला पत्रही आलं आहे म्हणजे, आणि त्यांनी गुगल फॉर्मही काढले, तुम्हालाही त्यांनी सगळं सांगितलं असेल. तुम्ही मला सांगा, गुगल फॉर्म डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी सरकारला समिती करावीच लागत नाही. वेबसाईटवर नुसते तुम्ही लिंक दिल्या ना तरी लोक करतात. आणि आता ज्या प्रकारचे ट्रोल फॉर्म, सध्याच्या सत्तेतल्या लोकांकडे आहेत ना, तर मराठी हिंदीच्या बाजूचे गुगल फॉर्म तुम्हाला केनियामधनं पण भरता येणं शक्य आहे. त्यामुळे आता काही हा प्रश्न नाही आहे. आम्ही आमच्या बाजूने काय प्रयत्न करतोय, 21 नोव्हेंबरला डॉक्टर प्रकाश परब आणि गिरीश सामंत यांनी संपादित केलेली तिसरी भाषा का नको आणि हे धोरण महाराष्ट्रद्रोही का आहे हे सांगणारी पुस्तिका आम्ही प्रसिद्ध करतो. ती मुंबईमध्ये त्याचं प्रकाशन आहे. ती पुस्तिका आम्ही नरेंद्र जाधवांनाही पाठवणार आहोत. हे आमचं त्यांना उत्तर आहे. म्हणजे त्यांना असं नको वाटायला किंवा आम्ही तुला आमंत्रण दिलं होतं पण तू आलाच नाहीस, तर तुमच्या आमंत्रणाला आमची पुस्तिका हे उत्तर आहे, ही आमची भूमिका आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये आम्ही जातोय आणि आम्हाला असं वाटतं की यानंतरच्या काळात जाधवांची समिती काय करेल, सरकार काय ठरवेल, आम्हाला असं वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर पुढच्या काही काळामध्ये, कारण ह्या सरकारकडे पाशवी बहुमत आहे, त्यांचं आत्ताच्या घडीला कोणी काही वाकडं करू शकेल अशी परिस्थिती नाही. त्यामुळे त्यांना जे जे काही परप्रांतीयांच्या बाजूचे प्रयोग करायचे आहेत ते सगळं करण्याची मुभा त्यांना 29 पर्यंत आहे. हे सांस्कृतिक राजकारणापुढचं जे आव्हान आहे त्याला त्या त्या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये जाऊन लोकांकडे जाऊन उत्तर देणं हे आमच्या पुढचं काम आहे.
सर, साहित्यिक काय?